मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati दाराला कुलूप लावते आणि विचारते, काय रे Yash, आपण वेळेत पोहोचू ना? काही नाही रे, एरवी काही नसतं, पण आज फूड क्रिटिक येणार आहे ना, त्यामुळे जरा टेन्शन आले. मग आता तो म्हणतो, आई तू टेन्शन नको घेऊस, अगं वेळेच्या अगोदर आपण जाऊयात, अजून पंधरा मिनिटात आपण पोहोचणारच आहोत. त्यावेळी आता निशाचा फोन तेथे तिला येतो. मग आता ती विचारते, काय गं निशा, सर्व तयारी झाली का? मग आता निशा तिकडून हो असं म्हणते. Arundhati म्हणते, अगं मी पंधरा मिनिटात पोहोचतीये, येते लवकर, तोपर्यंत बाकीची तयारी करून ठेवा, आल्यावर मग मी पाहते, चालेल ना? तेव्हा ठीक आहे असं आता निशा म्हणते. मग आता Arundhati विचारते, अभि आलाय का गं तिकडे? मग आता निशा हो म्हणते. Arundhati च्या जीवात जीव येतो. मग आता ती फोन ठेवते. त्यानंतर आता Yash हा गाडी सुरू करतो. Arundhati म्हणते, कसं आहे ना Yash, बरं झालं अभि येतोय जरा मदतीला, कारण आता बघ ना त्याच्यामुळे किती मोठा फायदा होतोय. त्यावेळी आता Yash म्हणतो, हो ते तर आहेच. म्हणून ते दोघेही आता रेस्टॉरंटकडे निघालेले असतात. दुसरीकडे अभि हा रेस्टॉरंटमध्ये येतो आणि अख्ख्या रेस्टॉरंटमध्ये पाहतो. तर आता तो त्या वेटरवर त्याचबरोबर शेफबरोबर खूपच उर्मटपणाने बोलू लागतो आणि म्हणतो, काय कोणाची ड्युटी होती टेबल साफ करायची? इथे नॅपकिन्स वगैरे नाही आहेत का? पेपर, नॅपकिन, कटलरी सगळं व्यवस्थित अगदी अरेंज करून ठेवायचं. त्यावेळी आता असं म्हणून तो सगळ्यांबरोबर खूप उद्धटपणाने वागत असतो. सर्वजण रागात त्याच्याकडे पाहतात. मग आता जे शेफ असतात ते म्हणतात, हा कोण आहे आपल्याला सांगणारा? आता Arundhati मॅडमचा मुलगा आहे ना, म्हणून गप्प बसतोय, नाहीतर याच्याकडे चांगलं बघितलंच असतं. तेव्हा निशा म्हणते, दीपक तू शांत बस, यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. दादागिरी करत आता वेटरला तो म्हणतो, किती धूळ आहे इकडे, जर व्यवस्थित स्वच्छ नाही केलं ना तर मग मी तुमच्या पेमेंटमधून एक दिवसाचं पेमेंट कट करेन. त्यावेळी इकडे दीपक म्हणतो, हा कोण आहे आपल्याला सांगणारा, मला ना कळतच नाही. त्यावेळी निशा म्हणते, दीपक मी तुला सांगतीये ना, Arundhati मॅमकडे बघून फक्त शांत राहायचं. काल तो Arundhati मॅडमला कसं सांगत होता, तरीही Arundhati मॅमने माझीच बाजू घेतली, बरोबर ना? मग आता अभि त्या दोघांकडे पाहतो आणि म्हणतो की काय चाललंय काय तुमचं, तुम्ही दोघे काय इथे गप्पा मारायला येता का? मग आता निशा म्हणते सॉरी. तेव्हा तो म्हणतो, मी काय इथे प्रवचन द्यायला आलोय का, माझं बोलणं व्यवस्थित आणि शांतपणे ऐकायचं. त्यावेळी आता दुसऱ्या वेटरला आता अभि म्हणतो, मी आल्यापासून बघतोय तू तर एक नंबरचा काम चुकार मुलगा आहेस. अरे इथे काय फक्त पगार खायला येतोस की काय तू, तुझ्या बापाचं रेस्टॉरंट आहे का हे? अभि आता स्वतःची पातळी सोडून वागत असतो. तेव्हा तो वेटर रागातच म्हणतो, बापावर जायचं नाही हा, नाहीतर बघून घेईन. तेव्हा काय करशील असं म्हणून अभि त्याची कॉलर पकडायला लागतो. तेव्हा दीपक निशा आता मदतीला येतात आणि आता त्या दोघांची भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा तू मला काही धमक्या देतो का? अरे तू कोण आहेस? साधा वेटर आहे, पण मी या रेस्टॉरंटचा मालक आहे, मालक, असं अभि मोठ्या तोऱ्यातच म्हणतो. तेव्हा अशोक वेटर हा सुद्धा खूप बोलतो आणि म्हणतो, हे पहा मिहीर सरमध्ये आहेत ना म्हणून मी शांत बसतोय, नाहीतर मी तुमचं ऐकून पण घेतलं नसतं. आणि अजून एक गोष्ट, तुमच्या आईने इथे लवकर बोलवलंय, परंतु आता मी हे खपवून घेणार नाही. तेव्हा आता दीपक म्हणतो, कसं आहे ना, आपण आपल्या रेस्टॉरंटसाठीच हे करतोय ना अशोक. तेव्हा अशोक म्हणतो, नाही माझं हे रेस्टॉरंट नाही आहे, ज्यांचं असेल ना ते बघून घेतील. दुसरीकडे Arundhati आणि Yash हे दोघेही आता रेस्टॉरंटकडे निघालेले असतात. तेव्हा समोरूनच बाईकवरून पुढे निघालेले असतात. Yash ने आता त्यांना इंडिकेटर दिलेला असतो की मला इकडे वळायचं आहे, परंतु ते काका आता न पाहता मुद्दामच मध्ये घुसतात. त्यामुळे आता त्या दोघांच्या गाडीची जरा धडक होणार असते, परंतु दोघेही पटकन ब्रेक मारतात. मग आता Yash म्हणतो, काका अहो मी इंडिकेटर दिला होता, बघायचं ना जरा. Arundhati म्हणते, अरे Yash हे काय आता? मग आता Yash म्हणतो, थांब आई, असं म्हणून आता तो काकांना समजावून सांगत असतो की काका इंडिकेटर दिल्यावर पाहायचं असतं पुढे. मग आता ते काका म्हणतात, अरे तू माझ्या अंगावर येत होता, तुला काही समजतं की नाही? आम्ही इथे आमचं वय झालंय आणि कसंबसं गाडी चालवतोय, तर माझ्या अंगावर गाडी घालायला लागला होतास. तेव्हा आता त्या दोघांमध्ये खूप वाद होऊ लागतात. Yash समजुतीने घेत असतो, परंतु ते काकांना ऐकतच नसतात. ते म्हणतात, थांब मी पोलिसांना आता फोनच करतो, तुझी तक्रारच करतो. Arundhati म्हणते, आता हे काय रे Yash, पोलीस वगैरे हे काय? मग आता Yash म्हणतो, थांब मी यांच्याबरोबर गोड बोलतो, तू जा, तू रेस्टॉरंटमध्ये जा, फूड क्रिटिक येत असतील, कारण तुला वेळ उशीर होईल उगीच, मग तू माझ्यासाठी थांबू नकोस. Arundhati म्हणते, नको बाबा, पोलीस आले तर उगीच काही प्रॉब्लेम व्हायचा, मी इथेच थांबते. Yash म्हणतो, आई अगं मी नाही भांडणार कुणाबरोबर, अगदी शांततेत घेतो सगळं, चालेल ना मग? तेव्हा ठीक आहे असं आता Arundhati म्हणते आणि रिक्षाला थांबवून तेथून जाते. तर आता ते काका लगेच पोलिसांना कॉल करतात. तिकडे अजूनही अशोक आणि अभिची भांडणं सुरू असतात, एकमेकांची कॉलर त्यांनी पकडलेली असते. तेवढ्यातच मॅनेजर तेथे येतात आणि म्हणतात, अरे सोडा भांडणं सोडा, त्या मिहिका मॅडम आल्या आहेत. तेव्हा आता ते दोघेही पटकन बाजूला होतात. मग आता लगेच मिहिका मॅडमचं स्वागत अभि करतो. मग आता Arundhati केळकर कुठे आहेत असं त्या सारख्या विचारत असतात. अभि म्हणतो त्या येतच असतील असं म्हणून तो आता Arundhati ला कॉल करतो. तेव्हा Arundhati रिक्षातून खाली उतरत असते, अभिचा कॉल रिसीव्ह करते आणि मग लगेच तो म्हणतो, आई अगं तू कुठे आहे, त्या आल्या आहेत मिहिका मॅडम, चल ना पटकन. तेव्हा ती म्हणते, दोन मिनटं तू सांभाळ, परंतु मी इथे गेटजवळच आली आहे असं म्हणून ती आता आतमध्ये येत असते. त्यावेळी आता welcome drink लगेच अभि हा तिला देत असतो. मग आता ती पुन्हा Arundhati बद्दल विचारते. तेवढ्यातच Arundhati आता आतमध्ये येते आणि नमस्कार मी Arundhati केळकर असं म्हणते. त्यावेळी आता मिहिका लगेच स्वतःची ओळख करते की मी मोठ्या मोठ्या न्यूजपेपरमध्ये मी फूड व्लॉग लिहिते, समीक्षासुद्धा. त्यावेळी आता Arundhati म्हणते, मी तुमचे खूप लेख वाचले आहेत. त्यावेळी मिहिका मॅडम म्हणतात, ओ रिअली, खरंच आवडले ना तुम्हाला? मग आता Arundhati म्हणते, हो खूप आवडले. त्यावेळी मी तुमच्या रेस्टॉरंटमध्ये ऑथेंटिक डिश खाण्यासाठी आले आहे, ती कशी तुम्ही सर्व करता, त्याचबरोबर तुमच्या या डिशमध्ये काय नाविन्य आहे हे पाहण्यासाठी आले आहे. Arundhati म्हणते की आम्ही आमच्या इथले सर्व खास पदार्थ तुम्हाला खायला घालूयात. त्यावेळी मिहिका म्हणते, मला तुमचा एक एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यूसुद्धा घ्यायचा आहे, कारण तुम्ही एवढी मोठी कॉम्पिटिशन जिंकला आहात ना, म्हटल्यावर इंटरव्ह्यू तर झालाच पाहिजे. Arundhati म्हणते, हो नक्कीच. तेव्हा त्या अगोदर मी तुमची आमच्या स्टाफबरोबर ओळख करून देते. ही निशा आहे, वयाने लहान आहे परंतु काम करून शिकते, खूप कष्टाळू आहे. त्यानंतर आपण अगोदर तुमचे काही फोटोज त्या ट्रॉफीबरोबर क्लिक करायचे का असं मिहिका विचारते. मग आता Arundhati हो का नाही असं म्हणून त्या ट्रॉफीजवळ येऊन उभी राहते. मग काही फोटोज तेथे तिचे काढते. त्यानंतर आता मग अभि म्हणतो, आई अगं ती ट्रॉफी आहे ना ती हातात घे, म्हणजे काय होईल ना, त्या दोन्ही ट्रॉफी अशा शेजारी शेजारी असल्या ना खूप छान वाटतील. तेव्हा ठीक आहे असं आता Arundhati म्हणते, ट्रॉफी हातात घेते. आता कॅमेरामन फोटो काढणार असतो, तेवढ्यातच आता एक मुलगी तेथे येते. Arundhati ला चुकूनच तिच्याकडून जोरात धक्का लागतो आणि ती ट्रॉफी खाली पडते आणि मग फुटते. त्यावेळी आता एक मधला भाग तुटल्यामुळे Arundhati ला खूपच वाईट वाटतं. त्यावेळी आता तिच्या डोळ्यातून चटकन पाणी येतं की एवढ्या दिवसांची मेहनत एका क्षणातच अशी कशी वाया गेली असं म्हणून आता ती लगेच ती ट्रॉफी उचलते. मग आता अभि तेथे येतो आणि म्हणतो, कितीही जोडलं नाही अगं, पहिल्यासारखी ती ट्रॉफी आता होणार नाही, बघ काय असतं हे. त्यावेळी आता Arundhati म्हणते, काही हरकत नाही असं म्हणून ती पुन्हा खंबीरपणे उभी राहते. मग आता पुन्हा फोटो क्लिक करायचे का असं मिहिका विचारते. मग आता हो असं Arundhati म्हणते आणि हसतच त्यांना फोटो क्लिक करायला सांगते. त्यावेळी काही फोटो काढून झाल्यानंतर मिहिका म्हणते, हे पहा, मिहीर शर्मा आणि तुमची जोडी कॉम्पिटिशनमध्ये खरंच खूप खास होती आणि स्पेशल होती, त्यामुळे आता तुमचे मेनू कार्डमध्ये काही पदार्थ ॲड झालेच असतील, बरोबर ना? मग आता Arundhati म्हणते, हो नक्कीच झाले आहेत, कारण मिहीरने तो अधिकारसुद्धा मला दिला आहे. मग आता त्या पदार्थांमधील एखादी ऑथेंटिक डिश मला टेस्ट करायची आहे असं मिहिका म्हणते. मग आता ठीक आहे असं Arundhati म्हणते, तोपर्यंत तुम्ही इथे बसा, मी काहीतरी तुमच्यासाठी खास बनवतेच. मग आता Arundhati किचनकडे जाते तर मिहिका आता सगळं रेस्टॉरंट अगदी निरखून पाहत असते, कसं अरेंज केलं आहे, त्याचबरोबर तो असणारा स्टाफ कसा कस्टमरबरोबर वागतो, हे सगळं काही मिहिका अगदी शांततेत पाहत असते आणि गालातल्या गालात हसत असते, कारण येणाऱ्या कस्टमरचं स्वागत मॅनेजर अगदी छान प्रकारे करत असतात आणि स्टाफसुद्धा अगदी मस्त असा काम करत असतो. इकडे Arundhati ही किचनमध्ये येते आणि काही पदार्थ बनवायला घेते. मग आता निशा विचारते बनवणार आहात? त्यावेळी आता ती म्हणते की मी आशूच्या आवडीचे सर्व पदार्थ आज बनवणार आहेत, म्हणजे आशूला जे जे आवडायचे ना ते. त्यावेळी आता निशा म्हणते हो ठीक आहे. मग आता Arundhati म्हणते कसं आहे ना, मिहीर माझ्या फोनची वाट पाहत असेल, खरंच त्याचा माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, त्या विश्वासाला तडा जायला नको म्हणून मला अगदी चांगलं काम करायला हवं असं म्हणून ती आता निशाला सांगत असते. तेव्हा निशा म्हणते हो आपण नक्कीच ते काम साध्य करणार आहोत, कारण Arundhati मॅडम तुम्हाला सांगू का, तुम्ही एवढे छान पदार्थ बनव बनवताना की बोटं चाखत खावंसं वाटतं. Arundhati आता हसते. त्यानंतर ती पुढे पाहते तर अभि आता इकडे तिकडे पाहत असतो, काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत असतो, वर सी सी टी व्ही कॅमेरेच आहे की नाही ते सुद्धा पाहत असतो. दुसरीकडे आता संजना खूप रेस्टलेस झालेली असते, अख्ख्या रूमभर ती गरागरा फिरत असते. त्याचवेळी आता तेथे अनिरुद्ध येतो आणि विचारतो काय झालं. मग आता ती म्हणते काही नाही रे, नुसती शतपावली करते, बाकी काही नाही. तेव्हा त्याला समजतं की हिच्या डोक्यात नक्की काहीतरी चालू आहे. तो म्हणतो मी तुझे डोळे नक्कीच वाचू शकतो आणि तुझं मनसुद्धा, डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे असं मला वाटतंय. मग आता ती म्हणते नाही रे, काहीच प्लॅनिंग नाही आहे, मी तुला सांगितलं ना एकदा. तो म्हणतो ठीक आहे, परंतु जर काही प्लॅनिंग सुरू असेल असं मी म्हणतोय, काही प्लॅनिंग सुरू असेल तर ते प्लॅनिंग बंद कर Arundhati विरोधात तरी, कारण जर तिने घराबाहेर काढलं तर आपली काही हयगय नाही, आपल्याला कुठेही जायला आता चान्स नाही आहे, कारण आपल्याकडे पैसेसुद्धा नाही आहेत, तुझीसुद्धा नोकरी नाही आहे, बघ लक्षात ठेव. ती म्हणते गप्प बस रे, नको डोकं खाऊ. तो म्हणतो ठीक आहे, परंतु माझा मित्र बघ तो लंडनला शिफ्ट झाला आहे, मी त्याला अभिबद्दल सांगितलं आहे की तू अभिसाठी एक छान असा जॉब शोध, म्हणजे अभि तिकडे शिफ्ट होईल, कारण त्याला त्याचं लायसन्स पुन्हा मिळालं आहे ना म्हणून. त्या Arundhati च्या रेस्टॉरंटमध्ये मी अजिबात त्याला पाठवणार नाही, कारण Arundhati च्या रेस्टॉरंटमध्ये पाठवून माझा मुलगा काही वेटरसारखं काम करणार का? मी त्याला एवढा पैसा खर्च केला डॉक्टर होण्यासाठी, मी मेहनत त्याची अशी वाया जाऊ देणार नाही. तेव्हा तुझ्या मुलांच्या बाबतीत तुला जो काही निर्णय घ्यायचा असेल तो तू घे, कारण मी तुझ्या मुलांच्या मध्ये तर काही बोलणार नाही बाबा, असं संजना म्हणते. अनिरुद्ध म्हणतो बोलूच नकोस, पण ती Arundhati आहे ना, तिला मी सोडणार नाही असा. स्वतः तिथे मालकीन बनली आणि माझ्या मुलाला वेटर म्हणून तिथे राबायला लावते, मी तिला सोडणारच नाही. संजना म्हणते हो सोडूच नको तिला. मग आता अरे तिला नुसता शो ऑफ हवा असतो, कारण तुला माहिती आहे का सगळ्यांच्या नजरेत ती चांगलं बनण्याचा प्रयत्न करते तर खरं, परंतु तिला ना नुसतं ऐशोआरामात जीवन जगायचं असतं. अरे तिला लग्न करायची काही गरज होती का दुसरं, मला सांग बरं, नव्हती गरज ना, मग तिने हे लग्न का केलं असेल तूच सांग बरं.
अरे तिला नुसतं आपलं आयुष्य आरामात लोळायचं असतं, कारण आशूबरोबर लग्न केल्यानंतर बक्कळ पैसा तिला मिळणार ही खात्री तर होती आणि त्याचबरोबर अगदी लक्झरी लाईफस्टाईल आणि हेच तिला हवं असतं नेहमी, असं म्हणून ती आता पुन्हा अरु अनिरुद्धचा Arundhati बद्दल ब्रेनवॉश करत असते. आता मनातल्या मनात ती विचार करत असते, तिथे काय झालं असेल काय माहीत, कारण मी अभिलाही विचारू शकत नाही आणि त्या मिहिकालाही विचारू शकत नाही. संजना आता लगेच त्या मोबाईलकडे पाहते, कारण तिला काहीही करून अभिला काहीतरी सांगायचं असतं. इकडे Arundhati च्या सर्व डिशेस बनवून झालेल्या असतात. त्यावेळी आता Arundhati म्हणते की मिहीरचा फोन आलाय, काय करू गं, फक्त गार्निशिंग राहिले त्या डिशवर. मग आता निशा म्हणते की मॅम आम्ही करतो, तुम्ही मिहीर सरांबरोबर बोला. Arundhati म्हणते नको, दोन मिनटं थांब, मिहीर काय म्हणतोय ना तेवढं मी बघून येते, असं म्हणून ती जरा त्याच्याबरोबर बोलण्यासाठी बाहेर येते. मग आता तेथे तेवढ्यातच अभि येतो. अभि म्हणतो काय चाललंय काय, किती टाइमपास चाललाय तुमचा, अरे त्या मिहिका मॅडम तेथे बसलेले आहेत, तुम्हाला काही समजतं की नाही? तेव्हा निशा म्हणते हो सगळं काही झालंय, अगदी छान बनवले Arundhati मॅमने, फक्त आता गार्निशिंग राहिली आहे, त्यामुळे ना मॅम तेवढं मिहीर सरांबरोबर बोलतायत ना, त्या म्हटल्या की मी आल्याशिवाय गार्निशिंग करू नका आणि तुम्ही इथेच थांबा म्हणून. तेव्हा आता अभि म्हणतो पण तुम्हाला काही अक्कल आहे की नाही, त्या मिहिका मॅडमला असं ताटकळत ठेवायचं का, जर लेट गेले तुम्ही आणि त्यांनी ग्रेड कमी दिली तर मग काय करणार आहात तुम्ही, असं म्हणून आता तो म्हणतो की काय काय बनवले, असं म्हणून तो त्या सर्व डिशेसकडे पाहत असतो. त्याचवेळी आता अभि निशाला म्हणतो तू जा तिकडे मजल्यावर जा, कुणाला काय हवं नको ते बघ. ती म्हणते नाही, मला मॅडमने इथेच उभे राहायला सांगितलंय आणि याच्यावर लक्ष ठेवायला सांगितले. तो म्हणतो मी सांगतोय ना तुला, तू निघ बरं. मग आता ठीक आहे असं म्हणून आता ती जायला निघते. त्यावेळी आता अभिचं काहीतरी मनात प्लॅनिंग सुरू असतंच. मग आता जो शेफ असतो त्याला अभि म्हणतो की कसं आहे ना, तू सुद्धा अगोदर इथून निघायचं, कारण ही आपल्या रेस्टॉरंटची खासियत आहे का ही सोलकढी. मग आता तो म्हणतो हो मीच बनवली आहे सर ती. तेव्हा अभि आता रागातच त्याला म्हणतो जा त्या मॅडमला सोलकढी घेऊन जा पळ. तेव्हा आता तो बिचारा लगेच सोलकढी घेऊन तेथून जातो. मग आता तेथे फक्त अशोक राहतो, त्यामुळे आता अभि त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो, कारण आता त्यालाही तेथून घालवायचं असतं. मग आता अभि त्या डिशकडे पाहतो आणि अशोककडे पाहतो. त्यावेळी आता दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत असतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अभि हा आपल्या रेस्टॉरंटची ही खासियत आहे असं म्हणून एक डिश आता मिहिका मॅडमसमोर सर्व करतो. आता ती टेस्ट करणार असते, तेवढ्यातच त्याच्यामध्ये झुरळ सापडतं. मग आता ती म्हणते बापरे शी, मी आता तुमची फूड असोसिएशनला कंप्लेंट करणार असल्याचं म्हणते. तेव्हा Arundhati म्हणते सॉरी अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मग आता सर्वजण मिहिका मॅडमला थांबवत असतात, परंतु त्या तेथून जातात. Arundhati च्या सर्व स्वप्नांवर पाणी फिरतं. ती आता रागातच सगळ्यांकडे पाहते आणि त्या नेमकं वेळी तेथे कोण कोण होतं ना मला चांगल्या प्रकारे माहीत आहे असं म्हणते. तेव्हा अभि आता खूपच घाबरतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.